नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Shetkari चॅनलमध्ये सर्व शेतकरी बंधूंचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो शेती संबंधित म्हणा, पीक विमा संदर्भात असे नवनवीन व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा. तर शेतकरी मित्रांनो, आपण व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा प पीक विमा मोठ्या प्रमाणात बाकी आहे आणि या विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप होणार होता आणि होणार बाकीचे, परंतु वाटप झालं नाही. आणि या राज्य सरकारच्या माध्यमातून आपण बाराशे कोटी रुपयाचं पीक विमा विमा कंपन्यांना दिलेलं आहे आणि जे काही राज्य सरकारच्या माध्यमातून बारा शेतकऱ्यांचा खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा सांगण्यात आलं होतं, तर उर्वरित या बारा बारा शेतकरी विमा कंपनीच्या माध्यमातून सगळ्या कंपन्या याच्यामध्ये चारशे कोटी रुपयाचं वाटप शेतकऱ्यांना होण्याचं अध्यक्ष व अपेक्षित होतं, तर झालं नाही. परंतु आता येणाऱ्या काही दिवसामध्ये या या इतरांचं होणार आहे. तर वैयक्तिक क्लेम आहे त्या अशा शेतकऱ्यांचं पीक विमा मिळणार आणि ज्या शेतकऱ्यांचं पोस्ट हार्वेस्टचं जे काही पीक विमा केले क्लेम आहे तर अशा शेतकऱ्या शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर असे सर्व शेतकऱ्यांना कोण कोण शेतकऱ्या शेतकऱ्यांना मिळणार, तर मराठवाड्यातल्या विदर्भात मराठल्या परभणी जिल्हा आणि नांदेड जिल्हा आणि मा धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्हा झाल्यानंतर याचबरोबर आपण पाहिलं गेलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्हा आणि बीड जिल्हा आणि उर्वरित जे काही मराठवाड्यातल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही हा पीक विमा आहे तो पीक विमा मिळणार आहे. अति राज्य सरकारच्या माध्यमातून वैयक्तिक क्लेम होता आणि ज्याचा क्लेम मंजूर आहे, तर ज्या शेतकऱ्यांना आपण वैयक्तिक क्लेम पोस्ट हार्वेस्टचा क्लेम केला होता तर त्यांचा हा पोस्ट हार्वेस्टचा जे काही क्लेम म्हणजे मंजूर आहे, आनंद दाखवत आहे. तर अशा शेतकऱ्यांना अखेर विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही दिलासा द्या दिलासा देण्यात आलेला आहे तर आता लवकरच होणार आहे आणि याची माहिती दिलेली आहे. आणि या मित्रांनो, आपण जर पाहिलं गेलं तर विदर्भ जिल्ह्यातल्या कोण्या शेतकऱ्यांना मिळणार आहे, तर विदर्भ पूर्व विदर्भामध्ये अमरावती असेल, अकोला असेल, याचबरोबर गडचिरोली असेल, बुलढाणा असेल, वाशिम असेल, यवतमाळ असेल किंवा विदर्भ पूर्व उर्वरित जिल्हे या सर्व जिल्ह्यातील शेतकऱ्यांना त्यांचा जो काही वैयक्तिक क्लेमचा जो होता तर काही पीक विमा मिळाला नाही. आणि आपण जर राहिलेल्या जे काही जे पोस्ट हार्वेस्टचा जे जो काही क्लेम त्या शेतकऱ्यांचा म्हणत होता तर त्या शेतकऱ्यांचा बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि जे काही तुम्हाला सांगू इच्छितो की तर सगळ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना बँक खात्यामध्ये याचं वितरण होणार आहे. सोयाबीन आणि कपाशी तर या दोन पिकांचं जे काही वितरण आहे तर ते पीक कापणी असेल तर काढणीनंतर जे काही मंजूर झाले होतं आणि ते मंजूरच्या माध्यमातून पाहायला गेलं तर पोस्ट हार्वेस्टचा आणि वैयक्तिक क्लेमचा पीक विमा या जिल्हाध्यक्ष शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर एकंदरीत आपण पाहायला गेलं तर या संदर्भात माहिती घेण्या घेण्यात आलेलं होतं. चंद्रपूर असेल, नाशिक असेल, म यवतमाळ असेल, उर्वरित जिल्हा महाराष्ट्रातील उर्वरित जे काही पंच्याहत्तर टक्के पीक विमाचा जे काही केला होता आणि तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही देण्यात आलं विमा कंपनीचे I C I C Lombard आणि S B I life general insurance company आणि एस बी सी आर्बगो आणि यानंतर उर्वरित जे काही तुमचा विमा कंपनी आहे तर विमा कंपनी बाराशे कोटी रुपयापेक्षा जास्त राज्य सरकारच्या माध्यमातून आयोजित केले करण्यात आला होता आणि खात्यामध्ये जमा केलेला आहे. तर विमा कंपनीच्या माध्यमातून पाहायला गेलं तर अद्यापर्यंत शेतकऱ्यांना आलेलं नाही. परंतु आता याच्यानंतरचा वितरण होण्याचा जे काही माहितीसुद्धा जे काही दिलं जाणार आहे, तर यामुळे त्यामुळे पीक विमाचं वाटप हे शेतकऱ्यांचा आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर परंतु हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आणि हे खूप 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 मोठ्या प्र प्र प्रश्न आहे. तर आपले वैयक्तिक क्लेम बघा, अशा शेतकऱ्यांना जे काही पोस्ट हार्वेस्टचा जे काही केला होता तर अशा शेतकऱ्यांना जे काही वितरण होणार आहे, तर अशी माहिती सध्या तरी देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जर हेक्टरी पाच हजार रुपये, हेक्टरी सहा हजार रुपये, कोणाला दोन हजार, कोणाला दहा हजार किंवा वीस हजार रुपये हेक्टरी या पीक विमाचं वितरण वितरण होऊ शक शकतं अशी सध्या माहिती देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहिलं गेलं तर या सगळ्या जिल्ह्यातील म्हणजे जे काही खरीप हंगाम दोन हजार चोवीसचे अपडेट होतं सोयाबीन कापसाचं, तर ते जिल्हा न्यायालय आलेलं आहे. आणि जिल्ह्यामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जिल्हा किती शेतकरी पात्र केलेला आहे, किती टक्के मिळणार आहे, तर या सगळ्या पुढच्या व्हिडिओ माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला खरीप हंगाम आणि हेडलाईन होतं आणि तुम्हाला हेडलाईन सांगितलं. आणि आपण रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा जे काही पीक विमा मंजूर झालेला आहे, तर राज्य सरकारने जे काही विमा कंपनीने जे काही राज्य सरकारने जे काही विमा कंपनीच्या माध्यमातून पीक विमा वाटप बाकी आहे, तर त्यामुळे खरीप हंगाम दोन हजार चोवीसचा हा पीक विमा मिळणार आहे. आणि रब्बी हंगाम दोन हजार चोवीसचा जे काही शेतकऱ्यांना आपला रब्बी हंगामचा पीक विमा जे काही केलं होतं आणि त्या क्लेम कशाला त्यांचा क्लेम असं मंजूर करण्यात आलेलं आहे, फसल विमा याच्या माध्यम माध्यमातून करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये एवढंच आहे. व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओ धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.